चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताची सर्वात मोठी अपडेट, तर सर्वात मोठी नवीन अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नवीन अपडेट काय आलेले आहे, काय महत्त्वाचा नवीन निर्णय आहे, त्याबद्दल आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. बघा, आपलं हे नवीन चॅनल आहे ए टी बी अपडेट. या चॅनलवर देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व अपडेट मी देत राहतो, त्यामुळे हे चॅनल देखील तुम्ही सबस्क्राईब करू शकता. खाली सबस्क्राईबचं बटन आहे, त्यावरती क्लिक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्वांनी या व्हिडिओला आत्ताच लाईक करा. चला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय नवीन अपडेट आहे बघा. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर बघा, पुढचे सहा महिने तरी टेन्शन नाही, म्हणजे सहा महिने जे आहे पुढचे सहा महिने आता टेन्शन नाही, प्रत्येक महिन्याला पंधराशे मिळणारच. नवी अपडेट काय बघा, आता ही सहा महिन्याचं काय नवीन अपडेट आलेलं आहे, सहा महिने का सांगितलं जात आहे त्याबद्दल पूर्ण खुलासा समजून घ्या. हे बघा, प्रत्येक महिन्याला पंधराशे मिळणारच, नवीन अपडेट काय आणि सहा महिन्याची भानगड काय आहे, म्हणजे पुढील सहा महिने असं का म्हटलेलं आहे ते तुम्ही समजून घ्या, ही अपडेट बघून घ्या. चला, आपण सर्व माहिती जाणून घेऊया. राज्यभरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चांगलीच चर्चा सुरू आहे. राज्यभरातील लाखो महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला आहे. अनेक महिलांचे अर्ज स्वीकारले देखील गेले आहेत. आता अनेक जणांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत, त्यांना काही टेन्शन नाही, परंतु ज्यांचे इन पेंडिंग किंवा रिव्ह्यू दाखवण्यात आलेले आहेत त्यांचे लवकरच ते होतील आणि चौदा ऑगस्टपर्यंत तुमचे फॉर्म हे अप्रूव्हल झालेच पाहिजे. नाही झाले तर मग तुमचा जो काही हप्ता आहे तो थांबवण्यात येईल आणि तो हप्ता तुम्हाला सप्टेंबर महिन्यात तुम्हाला पाहायला मिळेल मग. ओके, बघा, असं असताना आता एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे, ती बातमी काय आहे ती नीटपणे आता समजून घ्या. हे बघा, राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून येत्या सतरा ऑगस्टला तीन हजार रुपये मिळणार आहेत. यानंतर राज्य सरकारकडून दर महिन्याला महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी पंधराशे रुपये जमा होणार आहेत. तर सतरा ऑगस्टला तुम्हाला तीन हजार रुपये भेटणार आहेत, दोन महिन्याचे, जुलै आणि ऑगस्टचे, हे तुम्हाला माहीत आहे. मग त्यानंतर काय होणार आहे, जुलै आणि ऑगस्टचे तुमचे पैसे भेटल्यानंतर मग तुम्हाला पुढील महिन्याला मग तुम्हाला बरोबर पंधराशे पंधराशे असं तुम्हाला बँक खात्यात पैसे भेटणार आहेत. मग ते सहा महिन्याचं काय म्हटलेलं आहे त्याबद्दल पण नीटपणे समजून घ्या, सर्व काही यामध्ये देण्यात आलेलं आहे. हे बघा, हे पैसे किती दिवस मिळणार याबाबत शंका व्यक्त केली आहे. आता महत्त्वाचा हाच प्रश्न आपल्यासमोर आहे की योजना किती दिवस चालणार आहे आणि पैसे किती दिवस भेटणार आहेत याबाबत शंका आहे, अशी शंका आहे, चर्चा चालू आहे. सर्व क्लिअर करतो, व्हिडिओ पूर्ण बघा कारण माहिती आलेली आहे.
पण राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली. बघा, आदिती तटकरे मॅडम जे आहेत त्यांनी ही माहिती दिलेली आहे, नीटपणे समजून घ्या. बघा, त्यामुळे महिलांना पुढचे सहा महिने तरी टेन्शन नाही, कारण त्यांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला पंधराशे रुपयाची आर्थिक मदत ही कमीत कमी सहा महिने तर शंभर टक्के मिळणार आहे. हे बघा, शंभर टक्के सहा महिने तर मिळणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. पहा, ही सर्वात मोठी अपडेट आहे आणि ही अपडेट तुम्हाला मी देत आहे, त्यामुळे सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, पटापट चॅनल सबस्क्राईब करा तुम्ही, कारण ही अपडेट तुम्हाला कोणीच दिलेली नाही आणि जी माहिती समोर येत आहे, छोटे असो किंवा मोठे असो, ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. जी माहिती ही बातमी समोर आलेली आहे ती बातमी तुम्हाला सांगते, हे मी तुम्हाला माझ्या मनाने सांगत नाही, ही बातमी आलेली आहे. हे बघा, इथे डायरेक्टली म्हटलेलं आहे. हे बघा, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, महिलांना पुढचे सहा महिने तरी टेन्शन नाही, कारण त्यांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला पंधराशे रुपयाची आर्थिक मदत ही कमीत कमी सहा महिने तर शंभर टक्के मिळणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता त्यांनी हे म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री साहेब म्हणत आहे की योजना चालणारच आहे, तर काही टेन्शन घेऊ नका. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे ना की योजना कायम चालणार आहे, त्यामुळे बिनधास्त राहा. आता आपल्याला जे काम त्यांनी दिलेलं आहे फॉर्म भरण्याचं, ते फॉर्म भरा तुम्ही आणि मोकळे व्हा, जास्त टेन्शन घेऊ नका. ज्यांचा फॉर्म हा अप्रुव्हल झालेला आहे त्यांनाच ते पैसे भेटणार आहेत, हे देखील लक्षात ठेवा. आणि आपला फॉर्म लवकरात लवकर कसा भरला जाईल याकडे तुम्ही आता लक्ष द्या, जास्त तुम्ही याबद्दल काही टेन्शन घेऊ नका. आता महत्त्वाचा सवाल अजून पुढे आहे, व्हिडिओ संपलेला नाही बरं, अजून पुढे महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ येथे संपलेला नाही बघा, व्हिडिओ कंटिन्यू तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. आपले जे व्हिडिओ असतात ते शेवटपर्यंत जो बघतो त्यांना समजतात, असे अपुरे व्हिडिओ बघणाऱ्यांना आपले जे माहिती आहे ती कळतच नाही. त्यामुळे सर्व माता बहिणींना आणि सर्वांना माझी रिक्वेस्ट आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. हा बघा, आता महत्त्वाची माहिती काय आहे हे बघा, आदिती तटकरे नेमकं काय म्हणाल्या. आता आदिती तटकरे मॅडमांनी काय म्हटलेलं आहे त्याबद्दल आता खुलासा बघा आणि नीटपणे ही माहिती समजून घ्या जरा. हे बघा, लाडकी बहीण योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटी वर्षाला लागणार आहेत. किती पैसे लागणार आहेत दरवर्षाला? शेहेचाळीस हजार कोटी रुपये लागणार आहेत. तर अर्थ विभागाने तो निधी आम्हाला वितरित केला आहे. काय म्हटलं आहे, अर्थ विभागाने जो निधी आहे हा शेहेचाळीस हजार कोटी जे रक्कम आहे ही अर्थ विभागाने तो निधी आम्हाला वितरित केला आहे असं आदिती तटकरे म्हणत आहेत. पुढे बघा आता महत्त्वाची माहिती.
हां, हे बघा, तर सतरा तारखेला पहिल्या हप्त्याचा निधीसह पुढचे सहा महिन्याचा निधीची तरतूद केली आहे. बघा आता नीटपणे समजून घ्या, जो निधी देण्यात आलेला आहे तो आता सध्या तरी मंजूर जो आहे तो निधी तो पुढील सहा, हे बघा पुढील सहा महिन्याचा निधीची तरतूद केली आहे. हे बघा सहा महिन्याच्या निधीची तरतूद केली आहे. ओके, त्यानंतर होणाऱ्या अर्थसंकल्पात सादर होईल ते उपलब्ध होईल. बघा पुढे मग त्यानंतर होणाऱ्या अर्थसंकल्प जे असणार आहे अर्थसंकल्पात सादर जे होईल ते उपलब्ध होणार आहे अशी माहिती देखील महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. पहा तुमच्यासमोर पूर्ण क्लिअर, म्हणजे त्यांचं म्हणण्याचं इथे अर्थ तुम्ही समजू शकता. जो आता निधी आहे तो अर्थ विभागाने निधी आम्हाला दिला असं अदिती तटकरे मॅडम म्हणत आहे. आणि पुढचे सहा महिने बघा पुढचे सहा महिने निधीची तरतूद केली आहे आणि त्यानंतर होणाऱ्या अर्थसंकल्पात आता पुढे जे आहे ते अर्थसंकल्पात डिपेंड आहे, अर्थसंकल्पात काय निर्णय होतो मग सादर जे होईल ते उपलब्ध होईल. हे बघा इथे त्यांनी हे वाक्य तुम्ही बघू शकता, इथे हे बघा इथे दिलं आहे सादर होईल ते उपलब्ध होईल. आलं लक्षात? तर अशी माहिती आदिती तटकरे मंत्री जे आहेत, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. पुढे बघा अजून महत्त्वाची माहिती आहे, लाडकी बहीण योजनेसाठी नाव नोंदणी आजही सुरू आहे. नाव नोंदणी चालू आहे, तुम्ही पट-, पटकन फॉर्म भरून घ्या. हे बघा इथे काय म्हटलं आहे, लाडकी बहीणमुळे दुसऱ्या योजनेवर परिणाम नाही, तर दुसऱ्या ज्या योजना चालू आहेत त्यावरती कुठलाही परिणाम या योजनेचा होणार नाही, त्यामुळे टेन्शन घेण्याचं काही नाही. या योजनेचा आणि दुसऱ्या योजनेचा काही संबंध नाही. बाकीच्या ज्या योजना आहेत त्या पहिल्यापासून चालू आहेत, त्या योजनांना काहीच याचा धक्का नाही, त्या योजना चालणारच आहे. तर तुम्हाला जी माहिती मी देत असतो ना ती पूर्णपणे व्यवस्थितपणे आपल्या सोप्या भाषेत मी सांगतो, कारण जेव्हा पण नवीन माहिती येते, छोटे असो किंवा मोठे असो, सत्य असो, जी सत्य माहिती आहे, छोटे असो किंवा मोठे असो, सर्व टोटल गोष्टी आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. हे आपलं नवीन चॅनल आहे बरं. आज स्पेशली मी हा नवीन चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे. ए टी बी आपलं A T B Guruji main channel आहे आणि ए टी बी अपडेट आपलं हे नवीन चॅनल आता आलेलं आहे. सर्वांनी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं, या चॅनलला पण सपोर्ट करा, लाईक करा व्हिडिओला, कारण हे आपलं नवीन चॅनल आहे. या चॅनलला जेवढा तुम्ही सपोर्ट कराल तेवढं मी तुमच्यासाठी नवनवीन माहिती जी आहे, नवनवीन माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न या चॅनलवरती मी करणार आहे. त्यामुळे तुम्ही या चॅनलला देखील सपोर्ट करू शकता. ओके, सो लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून टाका, तुम्हाला दरमहा पंधराशे रुपये भेटणार आहेत. आव्हान झालेलं आहे, घोषणा झालेल्या आहेत आणि तसं जी आर आलेला आहे, जी आर आलेला आहे, त्यानंतर फॉर्म भरून घेतलेला आहेत. बिंदास राहा, काही टेन्शन घेऊ नका, जास्त टेन्शन घेऊ नका, फॉर्म भरून टाका, तुम्हाला पैसे शंभर टक्के भेटणार आहेत आणि ही योजना कायमस्वरूपी चालणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे, त्यामुळे जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही. बिनधास्त राहा आणि सतरा तारखेला तुमचे पैसे भेटून जाणार आहेत. ज्यांचे फॉर्म चौदा ऑगस्टपर्यंत अप्रूव्हल होणार आहेत त्यांना सतरा तारखेला पैसे भेटून जाणार आहेत. रक्षाबंधनच्या दोन दिवस अगोदरच तुम्हाला सर्व बहिणींना पैसे भेटून जाणार आहेत. ओके, सो आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.